चला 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 चला, बघा कसं करतोय. झाले ना 5 महिने कम्प्लीट. हॅपी बर्थडे कुचडू, हॅपी बर्थडे कुचडू, हॅपी बर्थडे कुचडू. असं खेळायचं याला.
फॅन कमी करते.
अरे हा, एक मिनिट बाबू, आपण फॅन कमी करू. जास्त फॅन झाला, मला गरम होत होतं. आज तर नेमकं बाई पण नाही आली, त्याच्यामुळे सगळी गडबड झाली. बाईची तब्येत ठीक नाही, मग सगळं आवरून आले. तू काही काम केलं नाहीये. म्हणलं जरा काम पण सोडून घेते. मध्ये कुचू कुटू कुचू कुटू. हे टीथर आहे ना, कधीतरी स्वाप ये. चल, मी माझे ड्रेस दाखवते जी आज मी फायनली एकटीने जाऊन shopping केली.
खूप झोप येते.
हो, हे बघ, असा एक ड्रेस घेतला मी. बाबू, मम्माचा ड्रेस कसा आहे? मम्माचा ड्रेस कसा आहे? बघतोय बघ, बघतोय कसा आहे. कसा आहे मम्माचा ड्रेस? कसा आहे मम्माचा? कसं शांत झालं ना ड्रेसकडे बघून, है ना? कसा आहे मम्माचा ड्रेस? छान आहे. आवडला तुला मम्माचा ड्रेस? आवडला बेबी? ह्या प्राइसमध्ये <clears throat> तू काल काही काही मध्ये घेतले, त्याच प्राइसमध्ये मी 2 ड्रेस आणले.
ते तेच ना.
ते म्हणून म्हणायचं असतं, कधी गडबड करायची नसते, कधी शॉपिंगला गडबड करायची नसते.
मग आता काय करणार बेबी त्यावेळेस असं आहे ना.
नाही ना, तू इतकं काही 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 केलं ना मला, म्हणून ना मला थोडा वेळ दिला ना, मी बघ असे पैसे वाचवते, पैसे वाचव.
पण मग आपल्याला बेबी असंच करावं लागेल, शॉपिंग एकटंच जावं लागेल. हा, ह्याला काय बाहेर नेणं काय म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे.
हे बघ, हा एक घेतला. मला सांग फक्त आता कसं चॉईस आहे माझी. हा एक कुर्ता घेतला. बाबू, हा बघ कसा आहे, छान आहे. मम्माचा ड्रेस छान आहे. <laughs> हसतोय. हा एक कुर्ता घेतला मी असा. कसा बाबा? हे बघ, प्रॉपर याच्यावर आहे ना.
चांगलं आहे.
हे बघ, अशी ओढणी आहे. हे बघ, मस्त आहे एकदम अशी. हे बघ, अशी ओढणी आहे डिझाईनमध्ये. हां, आणि <laughs> याला केवढा हसायला येत आहे. आणि हा एक <clears throat> V-नेकचा मला स्पेशली पाहिजे होता, V-नेकचा भेटला. बेबी जाऊ दे, कसा आहे कलर ते जाऊ दे, तू सांग.
चांगलं आहे.
है ना? म्हणजे फर्स्ट टाइम मला जरा चांगली शॉपिंग जमली की नाही, एवढं फक्त मला सांग, जमली की नाही?
जमली.
आणि इथं पॅन्ट पण आहे ना त्याची, हे बघ अशी अशी मस्त आहे ना डिझाईन आहे खाली.
हे बघ, पॅन्ट पण अशी छान. कसा बाबू मम्माचे ड्रेस, मम्माचे ड्रेस कसा आहे? मला हा तर फारच आवडला बेबी. असं कपडे इतकं सॉफ्ट आहे ना हे बघ.
हम्म.
हे वरचा टॉप.
चांगलं आहे.
हा.
हे कुठून आणलं हे?
पीच मोड. तिथं जे इतनी सिटी म्हटलं ना तुला, मी तिथं जाऊन आले.
हम्म.
त्याच्यानंतर मी डब्ल्यूमध्ये जाऊन आले. अजून कुठला ऑप्शन होता तिथे? इतनी सिटी, डब्ल्यू, लिबास, अजून 2-3 ऑप्शन होते तिथं. मला त्याच्यामध्ये <clears throat> हे वाले ऑप्शन जास्त आवडला. यांच्याकडे व्हरायटीज पण होते. डब्ल्यूमध्ये मी तुला फोन केला होता ना, डब्ल्यूमध्ये एक आवडला होता मला, पण त्याच्यामध्ये कलरच नव्हते.
हम्म.
एकदम डार्क ग्रीन कलर होता आणि तो ड्रेसचा टाईप पण असा होता ना की म्हटलं आता घेऊ की नको घेऊ की, मग कॅन्सल केला. हे बघ, हे असं छानपैकी हे वर्क आहे, मस्त वाटतं. हा पण घातल्यानंतर मस्त लुक येतो याचा. आणि हा कसं आहे कपडा असा हे आहे ना, इतका सॉफ्ट आहे घातल्यानंतर. बाबू बेब्स, बाबू मम्माचा हा ड्रेस कसा आहे? आबू, ए आबू, मम्माचा हा ड्रेस कसा आहे? इकडे बघ, इकडे बघ ना माझ्याकडे. आता नाही बघत ते, तिकडे बॅग बघतोय ना त्याच्यामुळे. आणि आज तो सकाळपासून आंघोळ केल्यानंतर किती वेळ झोपला बाबू?
एक तास पण नाही.
एकच तास झोपलेला. त्याच्यानंतर असंच खेळतोय. काय माहिती आज त्याचा बर्थडे म्हणून का काय माहिती. हे बघ, ही स्टाईल मला हवी होती एक अजून अशी. किती सुंदर आहे ना हा.
हम्म.
घातल्यानंतर इतका सुंदर दिसतो. याच्यावर थोडी जरी हिल्स घातली ना मी, खूप सुंदर दिसतो. आणि व्यवस्थित जर सगळं छान केलं ना, खूप सुंदर दिसतो. हा एक ड्रेस, हिरामंडी ड्रेस, शारारा. याची ओढणी, ओढणी पण किती सुंदर आहे.
त्याच्याच खालचं आहे ना ते?
हो, हे वरचं टॉप नाही ना.
थोडंसं अच्छा, ते खालचं आहे ते ते मध्ये.
आणि ही ओढणी, कलरच इतके सुंदर आले की बस कधी म्हटलं जाऊ दे, चला. होते आणि याला इथे खेळायचं बॅग सोबत. आबू करते थोडं तिकडं म्हणजे पालथं पडेल. चांगलंच नादी लागलं.
आता गणपती वगैरे आले ना, सो त्याच्यासाठी मेन म्हणजे shopping केली, कारण गणपतीसाठी माझ्याकडे असे <clears throat> festive dresses नव्हते, म्हणून मी फेस्टिव्ह ड्रेसेस घेतले. त्याला ते खेळायचं आहे, बॅगसोबत खेळायचं आहे. आणि त्याच्यासाठी ती बॅग काढली की त्याला रडायचं आहे. नको रडून देऊ जाऊ. आता त्याला काय तोंडात घालायचं आहे की काय ते? एवढी मोठी बॅग कशी
पकड.
का नाही इरिटेट होतोय बापरे. नको रे.
चल पकड बाबू.
आता एवढं तू त्या बॅग मध्ये पण बसणार नाही, एवढी मोठी बॅग आहे ती. खूपच हट्टी नाही झाला असं नाही वाटत, खूप हट्टी झालं. थोडं जरी त्याच्या मनाने नाही झालं की लगेच चिडचिड करायचं. खूप थकल्यासारखं झालंय, थोडं झोप. झाली झोप? झोप झाली तुझी? आबू आबू झोप झाली? झोप झाली तुझी? जवळजवळ तो <clears throat> 5 वाजेपासून झोपला होता. आत्ताची उठला, आत्ताची उठला. केक कटिंग करायला उठतो की नाही असं वाटत होतं, पण उठला तो. है ना बाबू? मग तू उठली आणि आता खेळायला लागली. तुझ्या फ्रेंडसोबत खेळ ना बाबू. खेळतोय त्याचा त्याचा. मी पण आत्ताच वॉक वगैरे करून आली आहे, जेवण वगैरे व्हायचं अजून. वरुणला म्हटलं तू तुझं जेवण वगैरे करून घे, मग मी जेवते. आणि बाबू बघा कसं बघतोय आपल्याकडे, बघा कसं बघतोय, मी काय बोलते कशी बोलते ते बघतोय. बाय the way आज असं झालं, <clears throat> मी जेव्हा शॉपिंगला गेले त्याच्यानंतर ह्या महाराजांनी असं केलं की मी जस्ट पोचली आणि मला कॉल आला की घरी ये म्हणून. आणि आम्ही दोघंही गेलो होतो. मग आंघोळीनंतर हा झोपलाच नाही, म्हणजे जो 3 किंवा 4 तास झोपतो हा फक्त 1 तास झोपला. आम्हाला असं वाटलं की तोपर्यंत आपलं होऊन जाईल, पण तसं काही झालं नाही. त्याच्यामुळे मला म्हणजे मी नाही आली, मी वरुणला पाठवलं की तू ये म्हणून, मी तोपर्यंत ॲटलिस्ट काहीतरी घेते, कारण काल पण असंच झालं, परवा पण तसंच झालं. तो म्हटलं आता तू जा मग मी येते. मग मी <clears throat> माझे ड्रेसेस वगैरे घेऊन आले, तोपर्यंत वरुणला काय रिटर्न यावंच लागलं, त्याच्यामुळे मलाच माझी shopping करायला लागली एकटीने. <laughs> आणि मग मी घरी आली आणि त्याच्यानंतर पण हा झोपला नाही. आणि मग त्याच्यानंतर डायरेक्टली माझ्या हिशोबाने हा झोपला असेल 5, 5:15च्या आसपास. आणि मग आत्ता उठला.
आम्ही तोपर्यंत आमचे पटपट कामं करून गेले. आणि याच्यामध्ये असा एक प्रॉब्लेम झाला की मी आली 3 वाजता घरी, मला 2-2.5 तास लागले सगळं बघायला. आणि मी जेव्हा घरी आली, <clears throat> पीचमोडचे खरंच ड्रेसेस वगैरे छान आहे, मला खूप छान वाटलं ते कलेक्शन. आणि जेव्हा मी घरी आली तेव्हा आमच्या मॅडमचा म्हणजे आमच्या बाईचा मला असा फोन येतो की मॅडम मी आज येऊ शकत नाही, माझी तब्येत ठीक नाही आहे. मग ह्यांनी जर सकाळी सांगितलं असतं तर मी सगळं आवरून गेले असते की नाही. म्हणजे मी इतकी थकून आली, जेवण वगैरे केलेलं नाही. त्याच्यानंतर मी आली, जेवण वगैरे केलं आणि शांत 2 मिनटं बसली आणि पटापट सगळं क्लिनिंग करायला घेतलं. झाडू मारून घेतला, भांडे आवरून घेतले, सगळं केलं. त्याच्यानंतर मला खरंच खूप थकल्यासारखं झालं आणि मग मी ॲटलिस्ट 1 तास तरी अशी शांत झोपली होती. त्याच्यानंतर मग महाराजांनाही झोपायचं होतं माझ्यासोबतच. मग त्याच्यामध्ये असं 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 करून करून मला झोपायला लागतं, मला फार हे होतं, पण ठीक आहे, काही हरकत नाही. आणि मग आम्ही दोघंही झोपलो आणि हा जेव्हा झोपला तेव्हा आत्ताच उठला. ओके नाही, खूप वेळ झाला मग झोपला आणि महाराज अशी आत्ता उठले. हे बाबू, म्हटलं आता हा उठला असेल तर थोडंसं जेवण वगैरे वगैरे सगळं झाल्यानंतर केक वगैरे कटिंग करू आपण. केक कटिंग बाबूची. येस.